यंत्रमाग कामगारांच्या विविध मागण्यांसाठी लालबावटा यंत्रमाग कामगार युनियनच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला.
हा मोर्चा MIDC पाण्याची टाकी, लक्ष्मीनारायण टॉकीज, जुना कुंभारी नाका, 70 फूट रोड, गेंट्याल चौक, संत तुकाराम चौक, पाथरूड चौक, पोटफाडी चौक, सिव्हिल चौक, शिवछत्रपती रंगभवन मार्गे पूनम गेट इथं गेल्यानंतर मोर्चाचं रूपांतर जाहीर सभेत झालं. या प्रसंगी कामगारांना संबोधित करताना आडम मास्तर यांनी अधिक माहिती दिली. जाहीर सभेत मुरलीधर सुंचू, बाबूराव कोकणे, नसीमा शेख, किशोर मेहता, व्यंकटेश कोंगारी, MH Shaikh यांनी कारखानदार आणि सरकारवर जोरदार टीका केली. या प्रसंगी व्यासपीठावर सुनंदा बल्ला, रंगप्पा मरेड्डी, फातिमा बेग, अशोक बल्ला, बापू साबळे, अकिल शेख, सलीम मुल्ला, दाऊद शेख आदी उपस्थित होते. जाहीर सभेचं सूत्रसंचालन अनिल वासम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सिद्धप्पा कलशेट्टी यांनी केलं. त्यानंतर आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांना यंत्रमाग कामगारांच्या शिष्टमंडळाद्वारे समक्ष भेटून निवेदन देण्यात आलं. या शिष्टमंडळात व्यंकटेश कोंगारी, युसुफ शेख मेजर, लक्ष्मण माळी, शंकर गड्डम, व्यंकटेश कुचन, शरणप्पा नंदवाड, सुभाष बुक्का, दयानंद रच्चा, अशोक जैन जांगडे, व्यंकटेश मुंकनपल्ली, विजय नकाते, संजय वडनाल, नंदकुमार तेलंग, शशिकांत तेलंग, हणमंतू काकी, श्रीनिवास कंठली, कोंडाजी नदाफ, बालाजी मॅकल, श्रीनिवास चक्राल यांची उपस्थिती होती.
20 सवलतीकरता 4 महिन्याकरता 5,000 कोटी रुपये त्या कारखानदाराला सरकारने सांगावं, किमान वेतनाची अंमलबजावणी नाही केलं, वीजची सबसिडी आम्ही काढून घेणार, ही हिंमत आहे का सरकारकडे? म्हणून आज कलेक्टरला आम्ही सांगणार आहे, 24 तासाचं मुदत देणार, उद्या संध्याकाळपर्यंत बघू आणि नाही झालं सोलापूर शहरामध्ये अभूतपूर्व असं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला लाठ्या, गोळ्या आणि तुरुंग हे काही नवीन नाही आहे. तर सरकार आणि कारखानदारांनी वेळेवर हा प्रश्न हस्तक्षेप करून किमान महिन्याला 1000-1200 मिळावं असं त्यांनी करावं. कारण सरकारचं यायला त्याला 2 महिने पुन्हा हरकती मागवावं लागणार, आचारसंहिता लागणार, हरकती मागवायला सुरू केलं की विधानसभेचं लागणार आणि नवीन सरकार आल्यानंतर त्यांच्या पुढे जायला 5 वर्ष संपणार, हातात काय मिळालं? अशी अवस्था यंत्रमाग कामगाराची झाली.